आपल्यावर झालेला अन्याय, मग आपल्याला न्याय सुद्धा एकच आणि एकत्र येऊनच मिळणार. हा जो मी पाठीमागे च लावलाय तो कधीच विसरू नका, लक्षात घ्या. कारण की जेव्हा तुम्ही वेगवेगळे व्हाल तेव्हा तुमच्या पाठीमागे आणखीन वेगवेगळी लोक येतील आणि प्रत्येक जण आपापल्या डोक्याने चालेल आणि मग आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे एकत्र एका छताखाली एका झेंड्याखाली येणं महत्वाचं होतं. करते की काहीही झालं तरी तुमच्यातली आताची जी ही एकजूट आहे ती भंग होऊ देऊ नका, असेच एकजूट राहा. जिथे जिथे गरज लागेल, मग मुख्यमंत्र्यांकडे जावं लागलं, नगर विकास मंत्र्यांकडे जावं लागलं, उपमुख्यमंत्र्यांकडे जावं लागलं, रस्त्यावर बसायची वेळ आली तुमच्या बरोबर तर रस्त्यावर बसण्याची तयारी सुद्धा माझी आहे. आपल्याला आपली डोकी खराब करण्यासाठी पण इतर खूप लोक येतात आणि आपल्याला वसई विरारचा इतिहास माहिती आहे, त्यामुळे आपल्या एकजुटीमध्ये इतर कोणालाही येऊ देऊ नका. पंधरा वर्ष सगळे कर्मचारी ठेक्यांवर चालवणारी ही एकमेव महानगरपालिका असेल. जसं परिवर्तन जसं परिवर्तन विधानसभेमध्ये घडवलं, आपणच सगळ्यांनी घडवलं ना, कोणी चंद्रावरची मंगळावरची माणसं नव्हती आली, वसई विरार मधल्याच माणसांनी लोकांनी हे घडवलेलं आहे. तेच परिवर्तन महानगरपालिकेमध्ये तुम्हाला घडवायचंय. तुम्हाला
नमस्कार, आज आपण वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये उपस्थित आहोत. आपण माझ्या मागे पाहू शकता ही जी गर्दी आहे ही कोणत्या राजकीय पक्षाची गर्दी नाहीये, एका संघटनेची गर्दी आहे. श्रमजीवी संघटनेच्या तर्फे हा संपूर्ण जो आहे तो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज होळी आहे, होळीचा उत्सव आहे, मग का ही लोक जी तेराशे चौदाशे लोक आहेत ती अशा प्रकारे महानगरपालिकेमध्ये जे आहेत ते रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करतात. याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेलं जी ठेका पद्धती आहे, जो संघर्ष आहे, ज्याच्यासाठी यांची लढाई जी आहे ती सुरू आहे, ती अद्यापही ते मुक्त झालेलं नाहीये. असं म्हणतात वसई विरार महानगरपालिका ही अशी एकमेव नगरपालिका आहे जी आता ठेक्यावर चालली आहे. एका बाजूला मुख्यमंत्र्यांना वसई विरारला चौथी मुंबई करायचंय आणि दुसऱ्या बाजूला जे आहे ते लोकांना आपल्या छोट्या छोट्या मागण्यांसाठी वसई विरार महानगरपालिकेमध्ये खुद्द जिथे ते काम करतायत मागण्यांसाठी ते आंदोलन करावी लागतायत. या ठिकाणी जे आहेत ते वसईचे आमदार Sneha Dube पंडित आल्या, त्यांनी लोकांची समजूत जी आहे ती घातली, त्याचबरोबर त्यांना हे वचन दिलं की त्या रस्त्यावर उतरायला देखील तयार आहेत. तर दुसऱ्या बाजूला बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, त्याचबरोबर स्थानिक कामगार संघाचे संघटक सचिव हार्दिक राऊत देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील आपल्या जे इतक्या वर्षापासून जो काही संघर्ष त्यांच्या संघटने थ्रू ते करत आहेत त्यांनी देखील वचन दिलं की ते देखील लढाई करतील.
गेल्या या संपूर्ण संघर्षामध्ये आता पाहण्यासारखं असेल नेमकं विजय कोणाचा होतो. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या ठेका पद्धतीमध्ये कशा प्रकारे अधिकाऱ्यांचे हात देखील लोटलेले आहेत. सहा सहा महिने झाले या महिलांना, महिला असू दे किंवा इतर जे कोणी कर्मचारी आहेत त्यांचं पीएफ खाल्लं जात आहे. हे पैसे जात आहेत कुठे? ठेका कर्मचाऱ्यांमुळे जो काही घोटाळा वसई विरार महानगरपालिकेमध्ये होतोय त्याचा हिशोब नेमका कधी लावला जाणार हा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. विविध नेता आता एका झेंड्याखाली येऊन यांच्यासाठी लढायला तर तयार झाले आहेत, पण पाहण्यासारखं असेल हा संघर्ष नेमका कुठे जाऊन थांबतो. आपण या ठिकाणी पाहिलं जेव्हा Sneha Dube पंडित बोलत होत्या त्यांनी असं म्हटलं की जे परिवर्तन विधानसभेमध्ये आलं ते परिवर्तन वसई विरारमध्ये देखील महानगरपालिकेमध्ये देखील यायला पाहिजे. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळात निवडणुकांचा विषय असो की ठेका कर्मचाऱ्यांचा परिवर्तन होतं काय. धन्यवाद. जे आहे ते तेराशे कामगार या ठिकाणी आता उपस्थित आहेत. ठोक वेतनावर घ्या, जे आहे ते समान पगार द्या, कारण अनेक वर्ष काही लोक काम करतायत त्यांना परमनंट करण्यात येत नाहीये. त्यात पीएफ चे घोटाळे, आता कसा आवाज उचलणार आहोत?
बघा, आज सगळे महानगरपालिकेतले आता तुम्ही बघता इथे हजारो कर्मचारी हे इथे आंदोलन करतायत आणि श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली ते सगळेजण एकत्र झालेले आहेत आणि ते आंदोलन करतायत. आणि मला श्रमजीवी संघटनेचे कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष श्री सुलतानभाई पटेल यांचा मला फोन आला की अशा पद्धतीने सगळे कामगार कर्मचारी हे आंदोलन करतायत आणि त्यांच्या अधिकारांसाठी आंदोलन करतायत. मला असं वाटतं आपली एकमेव महानगरपालिका असेल की जी फक्त ठेक्यावर चाललेली आहे. म्हणजे महानगरपालिकेचं पूर्ण शहराचं पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या शहराचं आपल्याला व्यवस्थापन करायचंय, नागरिकांना आपल्याला सोयी सुविधा पुरवायच्या आहेत, मूलभूत सोयी सुविधा पुरवायच्या आहेत आणि ह्या सोयी सुविधा आपण कोणावर कोणाच्या आधारे पुरवणार तर ठेका कर्मचाऱ्यांच्या अधिक आधारावर पुरवणार. ठेका कर्मचारी कोण आहेत तर कोणा कोणता तरी ठेकेदार आहे, मग तो ठेकेदार ठरवणार का की कामं कशी करायची, कर्मचाऱ्यांना पगार किती द्यायचा, कर्मचाऱ्यांच्या ड्युटीज कशा असणार, कर्मचाऱ्यांना भत्ता किती द्यायचा. तर हे हे सगळं जे आहे ही महानगरपालिकेचं पूर्ण व्यवस्थापन हे या कर्मचाऱ्यांवरती अवलंबून आहे. जर कर्मचाऱ्यांना जर न्याय मिळत नसेल तर महानगरपालिकेतल्या नागरिकांना न्याय कसा मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यामुळे इतक्या आता दोन हजार नऊ ला महानगरपालिका स्थापन झाली आहे, हे दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे जवळपास इतक्या वर्षांनंतरही महानगरपालिका फक्त ठेक्यावर चाललेली आहे. तर हे चित्र अजिबात मला असं वाटतं की बरोबर नाही आहे, चुकीचं आहे या कर्मचाऱ्यांसाठीही आणि पूर्ण महानगरपालिका क्षेत्रातल्या नागरिकांसाठी. त्याच्यामुळे मी वसईची लोकप्रतिनिधी असल्या कारणाने आणि श्रमजीवी संघटनेशी मी संलग्न असल्याने मला हे सगळे कर्मचारी माझ्याकडे सुद्धा आले होते आणि श्रमजीवी संघटनेचे सुलतानभाई पटेल यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी श्रमजीवी संघटनेच्या सोबत खांद्याला खांदा लावून मी उभी राहीन आणि लोकप्रतिनिधी या नात्याने जिथे जिथे पाठपुरावा करणं आवश्यक असेल, मग तो मुख्यमंत्र्यांकडे करणं आवश्यक असेल, आणखीन कुठच्या सरकारच्या डिपार्टमेंट्सकडे, नगर विकास डिपार्टमेंटकडे करणं आवश्यक असेल, महानगरपालिकेकडे म- पाठपुरावा करणं असेल तर तो जिथे जिथे अ, गरज आहे तिथे तिथे त्यांच्या बरोबर उभं राहून लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य करणार आहे आणि मी या कर्मचाऱ्यांच्या सोबत आहे, कारण की नागरिकांसोबत मी लोकप्रतिनिधी यांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे यांच्या न्यायासाठी ते जर रस्त्यावर उतरले असतील तर त्यांना पण न्याय मिळवून देण्यासाठी मी त्यांच्या सोबत आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं करून त्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून दे देता येईल हे याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
यांच्या प्रामुख्याने मागण्या काय आहे?
बघा, कर्मचारी हे ठेक ठेक्यावरती आहे, त्याच्यामुळे त्यांचा पगार अ, नियमित नाही आहे, त्यांची सिक्युरिटी नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा एखाद्या नोकरी करतो, दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष एखाद्या अ, संस्थेमध्ये आपण काम करतो तेव्हा आपल्याला सुद्धा सिक्युरिटी पाहिजे असते, सुरक्षितता हवी असते आपल्या नोकरीची. आज ठेक्यावर असल्यामुळे त्यांना ती सुरक्षितता नाही आहे, त्यांचे प्रमोशन्स होत नाही आहे, त्यांना भत्ते मिळत नाही आहे, त्यांना जे सरकारी नियमानुसार जे वेतन मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्या मागण्या आहेत. ठोक वेतनावर घेण्याची त्यांची पहिली मागणी आहे, परमनंट करण्याची नंतरची गोष्ट आहे. आधी ठोक वेतनावर तर घ्या. इतके वर्ष ते काम करतायत, पंधरा वर्ष झाली ते काम करतायत, त्यांना ठोक वेतनावर घ्या. बाकीच्या पुढच्या प्रोसिजर्स नंतर होत राहतील. तर मुख्य मागणी त्यांची ठोक वेतनावर घेण्याची आहे आणि त्यांना पंधरा वर्ष त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मी नक्की प्रयत्न करेन.
दादा, काय सांगाल, गेले अनेक वर्षांपासून जे काही परिश्रम सुरू आहेत ठेका कर्मचाऱ्यांसाठी, आज इतक्या भव्यरित्या तो आक्रोश बाहेर येताना दिसत आहे, काय सांगणार?
प्रशासनाच्या निर्णयांची होळी आज होळीकोत्सवाच्या दिवशी इथे करण्यासाठी जे कर्मचारी उपस्थित आहेत त्यांचं मी पहिला अभिनंदन करतो की या महिला भगिनी आणि बांधवांनी आज एकत्रितरित्या येऊन इथे संप केला, एक ठिय्या आंदोलन इथे केलं. अडीच वर्षापूर्वी आम्ही जो लाक्षणिक एक दिवसीय संप केला होता त्यानंतर सुद्धा ह्या निद्रास्त असलेल्या प्रशासनाला किंबहुना राज्य सरकारला जाग आली नव्हती. त्या अधिवेशन कालावधीमध्ये यावी एवढी मी विनंती आपल्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून करतो की हे सगळे कर्मचारी ज्यांचं हातावर पोट आहे, कधीही कोणत्या निर्णयामुळे हे कामगार कधीही कामाच्या ह्याच्यातून बाहेर जाऊ शकतील आणि शासनाने असे निर्णय घेतलेले आहेत त्याच्या विरुद्ध आम्ही कोर्टात सुद्धा गेलेलो आहोत. त्यावेळेला स्थानिक कामगार संघाचे कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली साधारणपणे आठ एक हजार म्हणजे विविध कर्मचारी संघटना आणि नागरिक यांचा मिळून आम्ही मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या वेळेला आम्हाला श्रमजीवी संघटनेचे कार्याध्यक्ष तथा संघ श्रमजीवी संघटना कामगार सेनेचे अध्यक्ष विवेक भाऊ यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्या बिनशर्त पाठिंब्याला आम्ही कायम राहून आज इथे उपस्थित असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या ठिय्या आंदोलनाला स्थानिक कामगार संघाने सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ही लढाई रस्त्यावरची सुद्धा जर झाली तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहायची तयारी आम्ही आमचे कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू, इथे मी ग्वाही देतो. पण माझी अशी विनंती आहे की प्रशासन जे नगरविकास खातं, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आहे, त्यांनी ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष घालावं, जातीने लक्ष घालावं आणि ह्या सर्व आमच्या वसई विरार शहरातील तथा ठाणे पालघर जिल्ह्यातील जे आमचे काम कामगार बंधू भगिनी आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.